नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे मेथीच्या भाजीपासून भन्नाट रेसिपी. मेथीची भाजी स्वच्छ धुवून, निवडून आणि मगच कापून घेतलेली आहे. कापायची कशी? अगदी बारीक, आणि जेवढी तुम्हाला बारीक कापता येईल तेवढी बारीक कापून घ्यायची आहे. आपल्याला गुजराती स्पेशल मेथीच्या मुठ्या असा प्रकार बनवायचा आहे. हा पदार्थ तुम्ही बनवला तर चार दिवस कुठे बाहेर गेलात फिरायला तरीसुद्धा घेऊन जाऊ शकता आणि एकदा करून ठेवला तर चहाबरोबर, छोट्याशा भुकेला, मुलांच्या टिफिनला, कशालाही तुम्ही ही रेसिपी देऊ शकता. आता मेथीची भाजी बाजूला ठेवून देऊ आणि मिक्सरचं भांडं घेऊ. त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची पाच सहा घालायची आहे, एक आल्याचा तुकडा आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या. आपल्याला लसणाचा वापर थोडा जास्त करायचा आहे, म्हणजे त्या रेसिपीमध्ये सुंदर स्वाद येतो. आता एवढं घातल्यानंतर आपल्याला एक चमचा जिरंसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि हे सगळं घातल्यानंतर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि मेथीची भाजी मध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, ह्या लिंबाला रस जास्त आहे त्यामुळे अर्ध लिंबू पुरेसा आहे. तुमच्याकडे जर लिंबाला रस कमी असला तर पूर्ण लिंबू पिळू शकता. लिंबू घातल्यावर ह्या रेसिपीला खरंच खूप सुंदर स्वाद येतो. आंबट आणि थोडेसे साखर, थोडे तीळ दोन चमचे सफेद, घरगुती मसाला, हळद, आपला लाल तिखट असतो तो बेडगी मसाला, धणा जिरा पावडर, गरम मसाला, हे सगळं घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठही घालायचं आहे. आणि हा घेतलेला आहे आपण आलं लसूण हिरवी मिरचीचा ठेचा घालून आणि चवीनुसार मीठ. एक चमचा पुरेसे आहे हिरवी मिरचीचा ठेचा, आलं लसूण आणि आल्या हिरवी मिरचीचा. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि दोन चमचेभर तेल घालायचं आहे. मैत्रिणींनो, तेल नक्की घाला, म्हणजे अजिबात पाण्याची सुद्धा गरज लागत नाही आपण ह्याच्यामध्ये पीठ घातल्यानंतर. आता पीठ कोणतं घालायचं आहे ते पहा.
मिक्स करून घेतल्यानंतर दोन चमचे मोठे बारीक रवा घालून घ्यायचा आहे, अगदी झिरो साईज. आणि तुम्हाला जसं बेसन पीठ घालायचं आहे ते थोडं थोडं करून घालायचं आहे, जसं मळून आपण घेऊ त्याप्रमाणे घालायचं आहे, कारण आपल्याला पाणी अजिबात ह्या रेसिपीत घालायचं नाही मैत्रिणींनो. आपल्याला चार दिवस टिकणारी रेसिपी बनवायची आहे. आता जसं जसं तुम्ही मेथीमध्ये पीठ घोळवत राहाल तसं तसं तुम्हाला कळेल का आपल्याला किती पीठ लागतं आहे. थोडं थोडं घेत पीठ मळायचं आहे आणि घट्ट मळायचं आहे, पातळ अजिबात मळायचं नाही. तुम्हाला जर थोडं पातळ वाटलं तर आणखीन बेसन पीठ घालू शकता आणि छान असं दाटसर पीठ मळून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात अंश लागत नाही ह्या रेसिपीला पीठ मळायला. हे पहा झालेलं आहे. आणि आपण आता काय करायचं आहे, हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि मुटकी करून घ्यायचे, म्हणजे मुठिया. गुजराती लोकं त्याला मुठिया म्हणतात, आपण मुटकी म्हणतो. पण ह्या मुटक्या किंवा मुठिया तुम्ही ह्या करून ठेवल्या तर ह्या मुटक्यांचा अजून एक पदार्थ होतो, त्यांना उंधियू हा पदार्थ, त्यामध्ये सुद्धा ह्या मुठिया टाकल्या जातात आणि खूप सुंदर लागतो तो उंधियाची भाजी. तुम्ही कधी केले का? नसली केली तर ह्या मुठियाचा प्रकार नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, उंधियूसुद्धा मी दाखवणार आहे, तोपर्यंत मुठियाचा स्वाद घ्या. आता असे सगळे आपल्याला करून घ्यायचे आहेत मुठिया. आणि झाल्यानंतर कढई ठेवायची आहे आणि तेल तापून घ्यायचं आहे. थोडंसं मी पीठ घालून बघितले, आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण केलेल्या करून ठेवलेल्या मुठिया घालून घ्यायच्या आहे आणि जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाही. गरम तेल झाल्यानंतर स्लो गॅसवर छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, जर तुम्ही गॅस मोठा ठेवला तर वरून पटकनी लाल होतात आणि आतमधून कुरकुरीत होत नाही. आपल्याला ना सोडा वापरायचा ना विनो वापरायचा, तरीसुद्धा खमंग कुरकुरीत अशा मेथीच्या मुठ्या तयार होतात आणि खायला एकदम रुचकर.
जर तुम्ही बाहेर गेला प्रवासाला तर कोणाला दिल्या तर खरंच खूप सुंदर रेसिपी आहे असं म्हणून मिटक्या मारत खातील आणि तुम्हाला शाबासकीसुद्धा मिळेल. कशा बनवल्या हे सुद्धा विचारतील. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. अगदी मंद आचेवरती छान कुरकुरीत तळून घ्या. चहाबरोबर खा, चटणीबरोबर खा किंवा अशाच खाऊ शकता. पटकन होणारी रेसिपी आहे, जास्त काही सामग्री लागत नाही. घरातल्याच सामग्रीमध्ये होणारी मेथीच्यामुठ्या नक्कीच करून पहा आणि तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला ह्या मेथीच्यामुठ्या आवडल्या तर कमेंट जरूर करा. आपलं घरचं चॅनल असल्यासारखं मनसोक्त तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही सांगू शकता. याच्यात काही बदल करायचा असेल तेही सांगू शकता आणि मेथीच्यामुठ्या कशा झाल्या ह्याच्यावरती सुद्धा कमेंट करू शकता. अशाच खरपूस तळून घ्यायचे आहेत मैत्रिणी आपल्याला आणि डब्यात भरून ठेवून चार दिवस ठेवू शकता. मुलांना तुम्ही जर सकाळच्या पारी घाई होत असली तर ह्या मुठ्या टिफिनला सुद्धा देऊ शकता किंवा संध्याकाळच्या चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता. झालेल्या आहेत आपल्या तळून आता आणि तुम्हाला दाखवणार आहे कशा झाल्यात त्या सुद्धा. अजिबात इनो किंवा सोडा न वापरता आपल्या मेथीच्यामुठ्या खमंग कुरकुरीत होतात. मेथी आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी पडणारी रेसिपी आहे, म्हणजे मेथीची भाजी. ज्यांना भाजी नसेल आवडत त्यांनी हा पदार्थ नक्की ख करून खाल्ला तर मेथीची भाजी पोटात जायचं आणि आपल्या शरीराला उपयोगी तर पडणारच आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर ह्या मुठ्या तळायच्या नसतील तर वाफवूनसुद्धा खाऊ शकता, पण त्या चार दिवस टिकणार नाही, कारण तळलेला पदार्थ आपण चार दिवस टिकवू शकतो पण वाफवलेला पदार्थ टिकत नाही. म्हणून तुम्हाला जर झटपट खायच्या असतील ताज्या ताज्या किंवा अशा गरमागरम तर तळूनही खाऊ शकता आणि वाफवूनही खाऊ शकता. झालेला आहे, तोडूनसुद्धा दाखवलेली आहे. आतमधून छान जाळीसुद्धा पडलेली आहे, त्याला कुरकुरीतपणा आलेला आहे. दिसायलाही सुंदर दिसतायत, पण खायलाही तेवढ्याच रुचकर आहेत. मैत्रिणींनो, नक्की करून पहा आणि परत एकदा सांगते, रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान आपला मुठ्यांचा स्वाद घ्या आणि कशा झाल्या त्या नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला तोडून पण दाखवते पहा, सुंदर अशी कुरकुरीत झालेली आहे आणि आतूनही छान पोकळ झालेली आहे, म्हणजे खरपूस कुरकुरीत असा पदार्थ झालेला आहे. आता तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता किंवा असंच खाऊ शकता. बाय बाय, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मेथीच्या मुठ्या स्पेशल गुजराती स्टाईल या स्वाद घ्या आणि छान मस्त रहा, स्वस्त रहा आणि मस्त खा. वा वा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मुठियाचा स्वाद घ्या.